दोस्ताराव आपले जरा तयारी करू ना गौऱ्या, बीचवर जायचं तर जरा तयारी करून द्यायला लागेल ना. काय दोस्ताराव, तर कसं बेस ना. तर आज आम्ही परत आलोय अर्नाळ्याला. तर भाई लोक आता परत नाश्ता करायला लावलाय. इकडं आपलं भाई लोक आला. ए दाखव ना वडापाव.
यो अर्धाच आहे ना, काय दाखव.
ते मला दिस का नाही, मला द्यायचंस का नाही आपला गौरव भाई.
नाही. हम्म.
गौऱ्या, तर तू फार फॉर्म मध्ये सारखा हिरो सारखा आलास तो गाडीवर.
भुकला आता काय खायला लागेल वडापाव, जमणार नाही, बस झाला.
सर तर आपला सो किती वाजता आपले बीचवर जायचं सांग आपले?
हा बीचवर जाऊ, बीचवर बीचवर.
हा बीचवर ना गौऱ्या, तू येस का ना बीचवर? येशील ना? तर भाई लोक इथे सिंगर लोक पण येणार आहेत. तर आपले इकडं सगळं लावून झालं आहे, इकडे बघू शकता. तर भाई लोक आज आम्ही सगळेजण नाचायलाच आहोत. अरे नवा आज नाचायला नाराज नवा
आज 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 एन्जॉय करायचा, खाली नाचायचा, फक्त हात वरती करून बस.
आपला रोहित भाई. <laughs> गणेदा तू नाचायस का नाही?
मी आज बोलायला, सिंगिंग करायला.
असं रे नाही
घे ना अजून वायर घे तिकडं वायर.
तू तू गाणी सांगणार येशील, वाजवायला येशील का नाचायशील?
तो हमारे मिक्सर को इको नहीं आ रहा है, तो भी लग गए हमारी.
तो तर आमचा तोच प्रॉब्लेम झाला आहे. आधी भाई काय
मी काय सांगू आता, करून बघितला.
नवा काय काय काढला रे गौरा, काय काढला आहे?
हा, वरात सारखी काढली ती, म्हणजे असा फेरी मारते.
वरात काढलाय सर,
वरात नाही, रेली रेली सारखी छोटीशी.
रॅली काढलाय, आम्हाला पण नाही माहित. आधी नाचून दाखव ना. काय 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 याला सांगतो, काय सांगतो, काय सांगतो याला?
हा इंस्ट्रूमेंट साधा एकदम.
तर भाई लोक आमचा सगळा सामान लावून झालेला आहे, तर तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो.
आपला म्हणजे फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आपले म्हणजे इन्स्ट्रुमेंट मध्ये सेटअप लावला तर बघा कसा म्हणजे कसा दिसतोय असं आपले पॅड सिस्टमच लावतो.
ए मंडप पण खतरनाक वाटत ना.
नाही.
तर तुम्हाला इकडं दाखवतो, इकडं सगळा सेटअप झालाय.
Hello hello.
तर दोस्तारा हो, आज आपला अर्नाळ्यातला दुसरा दिवस. तर रात्रीच तर आम्ही फार नाचलो, वाजवायला तर नाही होतो. आधी ना आधी भाई तू तर खतरनाक नाचत होता.
मी मी नाचलो मी नाचलो मामू.
हा गणेश दा
इकडं इकडं इकडं
मी पाहायला होतो,
पाहिला तस
इकडं इकडं त्याला विचारा.
आपल्याला डान्स नाही.
आपला कौशिक भाईनी तर खतरनाक डान्स केला.
तीन तीन साठी तो आमच्याकडे
कौशिक रात्रीच तर खतरनाक डान्स केला.
काय खतरनाक म्हणजे साधा कामच नाही.
इकडं गौरव भावाला आहे. ए गौऱ्या, तू येस का नाही बीचवर?
कोण मला चाललाय फार कंटाळा इथे.
टेम्पो घेऊन जा ना, टेम्पो.
नाही, आता आपले मोप जण झालं तर येऊ घेऊन जाऊ ना. ए
मी एकलाच गेलता सकाळी.
काय आ, मामूनी नवीन रिक्षा घेतला आहे तर पार्टी पण नाही दिली.
मी घेऊन जाऊ ना आपल्या गाडी. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
माझ्या ब्लॉग मध्ये बघा, मी सकाळी एकलाच गेलता बीचवर पोरी पहाय.
सकाळी पोरी नाही राहत.
तुम्ही गेलता होते.
तर दोस्ताराव, आम्ही इथं बीचवर जायचं होतो, पण इथं लग्न लावायचं होतं ना, तर थोडा वेळ थांबलो तो. गौरव भाई, कसा वाटला तुला?
भाई भाई मजा आली, कारण की आम्ही रात्री फार डान्स मारलाय.
लाईव्ह वाटलं, लाईव्ह
चांगला दुखत होती तरी नाचलोय आम्ही.
ना. तो आपला सेट असा वाजत आहे कीबोर्ड.
हो, त्याला बारका भाड्यावर दिलाय, बारका कीबोर्ड तो वाजवायला लागला, फार खुश झालाय तो ना. तर
यो इकडं ते आपलं पण हात घे काय ते घेऊन आपले.
घेऊ ना.
ए, आपला पण प्लॅन झाला असंच घ्यायचा घेऊ ना. तर आपले आता बीचवर जाऊ ना. नाही, आधी सामान पॅक करू आणि मग बीचवर जाऊ.
भावना आपल्याला कोणाक तर त्यात तर वाजलेच खूप, म्हणजे आपल्याला एक अजून.
बीचवर जाऊ ना. मस्त टाइम पण मस्त झाला. तर बीचवर जायला इथं हिंडून येऊ. तर दोस्ताराव, आम्ही आता बीचवर जाणार आहोत. तर Arnala beach आपले पाहू. आपण रात्री पण गेलेलो होतो, पण रात्री काही दिसत नव्हतं, तर आता पण जाणार. दोस्ताराव, आपले जरा तयारी करू ना. गौऱ्या, बीचवर जायचं तर जरा तयारी करून द्यायला लागेल ना. तर दोस्ताराव, नवराला नवरा नवरा दाखवाल गौऱ्या. आम्ही त्या बीचवर पोहोचलो ना, आमच्याकडे पन्नास रुपये, अरे शंभर रुपये झाला, पन्नास रुपये घेतलं फाईन. आम्ही आता पोहोचलो, तुम्हाला दाखवत आहे इकडे बीच.
गणिता कसा वाटला?
इकडे मावरा आहे कोलमी, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा.
नंबर तुम्हाला होडा दिसत का नाही? एक नंबर पहा. रात- रातचे गणिता रातचे एवढ्या भारी होड्या दिसत होते ना.
हा, मस्त लाईट.
इथे इथे होतास ना तू आधी? तू तू इथे होतास ना?
मी पण आलेलो ना, मस्त लाईट. आता बघू शकता समुद्र पण दिसतो आणि या लाटा बघू शकता, या लाटा तुम्ही.
अं, तुम्ही लाटा बघू शकता, लाटा किती मस्त आणि खवलत आहेत. आधी अजून एकदा दाखवत असतो ना.
आता घे, आता घे ना.
तुला कसा वाटला बीचवर?
अरे
हा? कशी आहे?
काय?
मस्त ना?
Best of luck.
नाही, आम्ही नाही दाखवू शकत. हम, आम्ही नाही दाखवू शकत तिकडे. तर आता दोन मोठा हाती चालत येत हा. तुम्ही पाहू शकता इकडे. तर मित्रा, आम्ही इथं खूप सारी मजा केली. तर आम्ही आता जरा वेगळ्या पद्धतीचा चालत चाललो. गणितांना चालून दाखव. तर जरा वेगळ्या पद्धतीचा चालून दाखवता गणिता. ए, चालून दाखव ना जरा वेगळ्या पद्धतीचा. आधी तू चालून दाखव ना वेगळ्या जरा पद्धतीचा, वेगळा चाला. नवा, आता तुझी बारी नवा. अरे वेळा, तुझ्याशिवाय काही चटकत नाही, अशा चालत नाही. हा, येस ब्रो, कमॉन. आधी आधी आपलं दाखव. आधी आधी हे पण साईडला ये, साईडला ये. तर दोस्तांनो, आधी आपल्याला आता गोरीलावाला डान्स डान्स करून दाखवल. हा आधी होऊन जाऊन दे. आधी कमॉन कमॉन. तर आम्ही आता इकडं फिरायलो फार म्हणजे तर मला तर अंग वाटलाय. रोहिता, तू अंग दोष का नाही?
नाही नाही, मी नाही सकाळी अंग
तू नवा नवा
धुवायचा.
कोठं? हा त्याची गणिता अंग दोष काय?
बघू शकता किती.
अरे आपला आधी डान्स करायला लागला आहे. आधी नाचून दाखव ना. आधी उलटी उडी.
तर आपल्याला अर्धी उडी उडी टाकून दाखवत होता. चाललोय आणि तिकडं फोटोशूट चाललाय. काय रोहित?
काय चाललं होतं? इकडं कालची सात आठ फेऱ्या झाल्या.
माझी इथं दुसरी अं, तिसरी फेरी आहे. नवा आपले किती वाजता आला तू?
माझी पण दुसरी फेरी आहे.
आमच्या पार झाल्या फेऱ्या.
हा?
माझी पण दुसरी फेरी आहे.
इकडचा मी रहिवासी. माझी पहिली.
यो तो पहिला त्याला आहे.
मी रहिवासी.
ए, यो इकडं तो उंट निघला होतो.
यो घोडा किती मोठा आईला.
अ, हे पण लाद दिसेल.
वा, बो, बो, बो.
तर आम्ही चाललो परत तिकडं आता. जा जावल जाव जाव जावलच जावल तर आम्ही जाणार हा. नवा जाव चालत जाता येईल का जाय काय? हं?
मी काय नाही चलवा यार.
मला नाही सांगायचं तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आम्ही हं?
नाही काय आहे नवीन?
ये कोणता सिस्टम आहे? अरे तो फोटो वाला का काय तो फोटो काढस गणिता, फोटो काढस गणिता, फोटो काढस. तर असा व्हिडिओ पाहत राहा ना. व्हिडिओ आवडायला हवा तर सबस्क्राईब करजास ना लाईक करजास. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडत असतील तर आम्हाला लाईक करजास, शेअर करजास, सबस्क्राईब पण करजास आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करजास. जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू पुन्हा आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.